अर्जमनं देवं कन्याग्नन्ते स्वाहा इदं मरियं नमः।
सप्तपदीची रांगोळी तर तयार झाली आहे आणि आता <clears throat> या मंडपात चाललेला आहे कार्यक्रम सप्तपदीचा.
आम्हाला एवढं पुढे हे नाही करत आहे.
आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
बस बस, हा फक्त हात लावून एक फोटो घेऊया आपण.
एक पुढे.
दुसरा मंगळसूत्र आहे ना.
एकच गाठ बांधा. बांधा नाही का?
फोटो घेऊ.
फोटो सुलटा घ्या ना मी सगळ्यांना.
ह्याच्यात बरं. हो, बानाना पॅक पॅक करा ना ते.
नाही.
डायरेक्ट आहे
परत चेहरा समोर घेऊन घ्या. हे बघा, दोन बोटात पकडा ना, दोन बोटात, पूर्ण बोटात असं चेहरा दिसू द्या पूर्ण. दोन पूर्ण बोट आहे ना, झुकून घ्या असं चेहरा.
मागून आधी टाक, मागून आधी टाक.
दोन्ही हाताने घालायचं सगळं. पूर्ण टाकायचं तुम्हाला मध्ये.
नाही, थोडं नुसतं नाव लावायचं त्यांना.
टाका मध्ये, दिसतं घालताना दिसू द्या.
बर.
नाही, त्यांच्याकडे बघा तुम्ही, सरांकडे बघा.
चीन थोडी खाली कर दिदी. डोक्याला लावायचं नाही, डोक्याला डोक्याला लावायचं, खाली लावा.
नाही, मान फिरवा ना थोडीशी.
अर्जमनं देवं कन्याग्रते अर्जमनं देवं कन्याग्रते स्वाहा इदं मरियं नमो. ओम अर्जमनं देवं कन्याग्रते स्वाहा इदं मरियं नमः.
एक शॉट बघ
मागे घ्या ना, लाईट तो मध्ये का ठेवताय?
आज आहे आमच्या काकूचा वाढदिवस. काकू, चल कर cake cutting. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Kaku, happy birthday to you, happy birthday Vaishali Kaku. Happy birthday.
पुढे थोडं थोडं सगळं.
आवाज आला पाहिजे. हा.
दादा, थोडं झुका ना खाली. त्यांच्याचकडे बघा दादा.
कसा आवाज आला पाहिजे गुरुजी? आवाज कसा आला पाहिजे म्हणलं?
आवाज नाही येणार, फोटोमध्ये नाही येणार.
व्हिडिओ मध्ये येतोय.
ओके.
टाका रे.
विष्णू. ओम श्रीनिराय सोगाय तृतीयां. ओम
आता तुम्ही माझ्याकडे 1, 2, 3, 3 म्हणल्यावर सगळ्यांनी एट टाइम वरती फुलं फेका, अंगावर नको, वरती फेका. एकमेकांकडे बघायचं, बघा, एकमेकांकडे आय कॉन्टॅक्ट करायचे. 1, 2, 3, स्टार्ट. फेका वरती.
तृतीयां.
उजवा पाय ठेव.
कुंकू व्हायलंय ना ते हळू बरोबर डोक्याला.
हा.
हे तांब्या.
त्यांच्या हातात ते तांब्या.
तांब्या दे. हे घे, तुझ्या हातात तांब्या. तुला जरा वर धरायचा आहे तांब्या, म्हणजे तिला करता आलं पाहिजे व्यवस्थित.
तुझ्या हाताने.
अबे, तू तांब्या न धरायचा नाही तो.
तांब्या नाही धरत तू, फक्त आंब्याच्या पानाने शिंपडत
थोडं मागे या.
चालू कर तू.
भूतनया जानुवरी पद ठेवूनिया अंबा भूतनया ताईचा लागला आंबा पिंपू लागला.
हो.
खालीच आहे, खालीच आहे. अशी बरणी आहे. अरे, प्लास्टिकची ट्रान्सपरंट बरणी आहे ना.
जवळ येऊन बैसती.
केटरस वाल्याकडनं घ्या ना तेल. एवढं तेलामध्ये नाही, तिथे असलं तर केटरस वाल्याकडनं घ्या ना.
नाही आहे आपल्या जवळ. ते पण सापडेल का ते खाली?
वाटी कुठे वाटी?
ताटातच आहे.
जानुवरी पद ठेवूनिया. बस.
द्या. देही सौभाग्य आरोग्यम देहि मे परमं सुखम रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि. द्या. भाऊ, तुम्ही उभे राहा. मंगळ हे बांधून त्याच्या गळ्यामध्ये हा मुहूर्तमणी. हो दादा, नवरदेव हात मुहूर्तमणी गळ्यात बांधून. नाही, नंतर घालणं बेटा. हे सर्व आता काहीच घाला नाही, हे करू नका तुम्ही, नंतर घाला.
तिकडे दिसत का थोडं? आपण इकडे होतो.
तिथं नाही, ऐका ऐका. रचिता आणि प्रतीक मम्मीच्या इथं हेडला हेड टाकूया. मम्मीचा पण चेहरा त्याच्यामध्ये होते.
अनिल भाऊ, पाहिजे मुलाच्या वडिलाच्या कपाळी लावा. परत इकडे या.
डोक्यावर ठेवायची.
आणा इकडे माझ्याकडे.
हा हा
घाल, डोक्यावर ठेवायची ना.
नाही, थांबा, मी सांगतो. लावा डोक्याला, लावा डोक्याला, लावा तुम्ही. ओम त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः धर्माणि धारेण दीर्घनागा.
हा, थांबा जरा. हो, थांबा. हा, लावा, परत लावा. अगोदर कपाई लावायची अशी. लावा. हा, कपाई लावायची. हा.
लावली, लावली.
चला, लावा. त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः तो धर्माणि धारयन् दीर्घानागानत्यग्रे त्रीणि पदानि जलेन क्रमाणि पुण्याहं दीर्घमायुरस्ति भवन्ता भवन्तु. हा, आता अक्षय तुझ्या हातावर घे आणि सर्वांच्या डोक्यावर ठेव आता. हे घ्या, तुम्ही डोक्याला लावली की त्या अक्षत टाकायची झालीमध्ये द्या सर्वांच्या पाठीमागे. लावा, डोक्याला लावा, ठेवा आता डोक्यावरती. आणि टाका अक्षत. झाली अक्षत टाका, तुमच्या जवळची दिलेली टाका. बस. म्हणा प्रतिगृह्यताम्. म्हणा प्रतिगृह्णामि. ते झालं तुमच्याकडे घेऊन घ्या आता.
काका, असं पुढे या आणि सगळ्यांनी इकडे बघा. देताना इकडे पाहायचंय.
विणीच्या पंक्तीची सगळी तयारी करून झाली आहे. विणबाईला कारल्याच्या वेला खालून आणायचं असतं, त्यामुळे ते सगळं व्यवस्थित आम्ही सजवलं. ए पोरांनो, नीट. आणि कुंकवाचं पाणी, इथे त्यांचे पावलं उमटले पाहिजे त्यासाठीची तयारी. आणि हे सगळे मला या चिल्लर पार्टीने केलेली मदत आहे. सगळ्यांनी फुलं गोळा केले आणि सगळ्यांनी माझी मदत केली आहे.
28 पानं खावचे. 25 त्यांना 28 पावचे.
चला, नवरदेव नवरी आलेले आहेत, दोघांचे ताटं वाढण्यात आले. या साईडला बसतील सगळे डोळे परिवार आणि या साईडला बसणारे सगळा आमचा कुलकर्णी परिवार. सो आज म्हणता म्हणता कुलकर्णी परिवारात ते बरेचसे लोक जेवणाचे बाकी आहे. आमचा आता अजून नंबर कुठेच नाही, जागाच नाही आहे बसायला.
हाऊसफुल झालेलं आहे.
हाऊसफुल. पुढची वेळ, पुढचे रांगेत बसायचं की काय, काय माहिती. चला, उखाणे घ्यायचे आहेत बरं का, दोघांना उखाणे घ्यायचे आहेत, चांगले घ्यायचे. ऐकलेले मी परत घेणार नाही. चांगला आहे ना? तू पण धरून ठेव ग. कुलकर्णी परिवार बघा आमचा सगळा बसलेला आहे जेवणासाठी. अरे, मला जागा नाही आहे, मी कुलकर्णी आहे ना. नाही का बाई? बैस जेवायला बैस. नाही, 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 बस, बस. सो बघा, एवढे सगळे ताट पदार्थ आहे आज आमच्याकडे जेवणासाठी. आणि आता नवरदेव नवरीला भरवणार आहे. हां, भरव त्याला.
परत घेऊ का
अरे.
दोघांनी इकडे बघायचंय, दोघांनी इकडे समोर.
सो गाईज, आता अंकुरित आणि काजल प्रतीक आणि अबोलीला खाऊ घालत आहेत. सावकाश जेव. बस आम्ही इकडच्या.
सगळ्या सासूबाईंना एका एका लाईनीत खाऊ घाल पटापट. एकदम वर्षातून एकदा येतात.
वर्षातून नाही हो, वर्षातून एकदा नाही, 2 वर्षातून एकदा येतात.
मग झालं ना? मंदारदादांची बऱ्याच दिवसानंतर भेट आहे.
वा, तुम्ही तुमच्या सालीवर भरपूर्ण केली म्हणून तुमच्या बहिणीवर म्हणजे माझ्यावरती भरपूर्ण केली म्हणे.
हो.
उखाणा घ्या, उखाणा. थांब.
जळगाव टू पुणे पेरला होता लसूण, जळगाव टू पुणे पेरला होता लसूण, रचिताचं नाव घेतो हसून हसून.
वा, हसल हो. कोण आलं होतं पण लसूण पेरायला आला कोण होतं? तू तर पहिल्यांदा आला ना?
दिला होता की लसूण पेरलाय म्हणून.
वा, तू काय पेरते? कांदे?
आता तुम्ही लोक शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, प्रतीक रावाचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन.
वा, ये.
नभाचं उखाणा ऐका, तुमच्यासाठी स्पेशल आहे, तिने बनवलाय. हा.
एक होती चिव, एक होता काऊ, एक होती चिव, एक होता काऊ. तुम्हाला सांगते का, लग्नानंतर माझ्या मावशी डोकं नका खाऊ.
वा! माझी मावशी खाणार आहे कारण तुमचं डोकं, म्हणून तुम्ही खायचं नाही मावशीचं.
चला, जेवण झालेले आहे, काही जेवण केलं नाही. आता वेळ आलेली आहे कुल्फी खाण्याची. घाईघाईमध्ये आज छान नूडल्स होते, मंचुरियन होतं, पनीर चिली होती, दोन दोन भाज्या, चाट, त्यानंतर बरं इतके आयटम्स होते. चला चला चला, 4:30 झाले, जेवण गेलेलं नाही, कुल्फी खाते.
चांगलं घे.
पण तर मामा बाबा अगदी कान लावून ऐकताय. पण तर मामाला आपल्याबरोबर आवाज येतो की नाही म्हणून काका मामा वाकून गेले आज. हो मग थांब थांब, नाही तू मोठा नाही घे, असं नाही असं नाही.
एवढे गर्दीत विसरलो मी.
चल, वेळ दे का तिकीट वाली.
चहा चहा पिणार चहा पिणार म्हणून मी घातला होता वाद, पण रचिताने दिली नाही मला दाद.
आबोली जेठालाल वाला घे, जेठालाल वाला घे,
हे चुकीचं आहे, तुम्ही सजेशन देताय तिला.
जेठालाल वाला घे.
तिने जे सांगितलं ते नंतर बरं. दुसरं, क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारला सिक्स. क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारला सिक्स. प्रतीक रावांना केलं मी 7 जन्मासाठी फिक्स. आणि काजलने ना जेठालालचं सांगितलंय, जेठालालचं सांगते.
हा सांग.
रे, आमच्या लग्नासाठी आले तुम्ही सगळे, कारण तुमची आहे आमच्यावर माया. प्रतीकला आवडतो तारक मेहता, तो आहे माझा जेठालाल, मी त्याची दया.
आ.
बस बस. हो हो हो, चल.
ते आणि माझ्या घरी जाते.
मी माझ्या घरी जाते.
तुझं उचलून
सगळं आता कुठे आहे?
तू बरोबर नाही येत नको.
तू वरचं उचल.
इथं कुठे ठेवू?
तुम्ही म्हणा आराडेरा घे सुखाची राहा.
या चला, नवरी निघाली आता पुण्याला जायला आमची.
हो, आधी बसा तुम्ही, मग आम्ही सामान नेतो आधी.
ओके
चला
ओके, घ्या डाईनला घ्या सोबत.
या ताईंना या.
चला.
आम्ही उद्या येतो, उद्या उद्या येतो म्हणा आम्ही उद्या. हा, आता रिव्हर्स घेऊन लावा. आमची गाडी कुठे गेली म्हणे?
आबोली बाई चालली आमची गावाला. बाय बाय. हा आहे ती बसेल, थांब तू.
छान झालं लग्न, धन्यवाद. मस्त. मुलीची काळजी करू नका अजिबात नाही. हो बाबा, काळजी करू नका, एकदम बिनधास्त राहा बस.
बाय. छोट्या चालला आता नाना बरोबर पुढे, स्वतःने जागा घेऊन घेतलेली आहे. चला, आधी कार्यालय रिकामं करायचं आहे. काय म्हटलं?
गाडी सुरू झाली की लोणचं आपोआप सेट होऊन जातं.
हो हो, बरण्या हल्ला की थोडा मागे पुढे मागे पुढे दाबायच्या त्या. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. लग्न कसं झालं तुम्ही सगळ्यांनी आबोलीला आणि प्रतीकला खूप आशीर्वाद द्या.